नमस्कार, basic maths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अपूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हे शिकणार आहोत. अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी करण्यापेक्षा गुणाकार भागाकार कधीही सोपे असतात. अपूर्णांकांचा गुणाकार करताना अपूर्णांकांचे अंश एकमेकांना गुणायचे आणि छेद एकमेकांना गुणायचे. असं केलं की आपला गुणाकार पूर्ण होतो. म्हणजे कसं, आता इथे ह्या बघ, इथे बघा काय आहे अंश, सहा गुणिले एक केलं आणि पाच गुणिले चार केलं. काय आलं उत्तर आपलं? सहा छेद पाच चौक वीस झाला आपला गुणाकार. आता इथे बघा, इथे काय करणार आपण, अंश एकत्र घेणार आणि छेद एकत्र घेणार. काय येणार, तीन दुने सहा आणि आठ पंचा चाळीस. ठीक आहे. आता सहा छेद वीस हा अपूर्णांक बघितला की तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे ह्या दोन्ही संख्यांना दोन्ही भाग जातो, म्हणजे हा अपूर्णांक अजूनही लहान होऊ शकतो, बरोबर. म्हणजे हा गुणाकार असा लिहिण्याऐवजी आपण आता सहाची फोड काय येणार, दोन गुणिले तीन म्हणजे सहा गुणिले एक. मी फक्त काय केलं, सहाच्या ऐवजी दोन गुणिले तीन केलं. आणि पाच गुणिले चार मध्ये काय करणार, मी चारचा विस्तार करते. कसा येणार, दोन गुणिले दोन झाला विस्तार. आता इकडे बघा, वरती पण दोन आहे आणि खाली पण दोन आहे. म्हणजे काय झालं, बेसिकली आपण अपूर्णांक शिकलो आहोत. अंश आणि छेदाचा अर्थ काय असतो की दोन भागिले दोन आहे. आता दोन भागिले दोनचा अर्थ काय झाला, एक. तर मी हे दोन आणि दोन कट करते. याचा अर्थ काय झाला, मी त्या गुणाकारातून ह्या दोन्ही दोनना बाजूला काढलं. का, तर माझा गुणाकार सोपा होण्यासाठी. एवढं कळलं तुम्हाला? मी काय केलं, ह्या दोन भागिले दोन ने उत्तर एकच येणार आहे आणि मग पुन्हा जर इथे एक आलं तर ह्याचा अर्थ गुणाकार तोच राहणार. म्हणून मी काय केलं, दोन्ही दोनना बाजूला काढलं. मग माझं उत्तर काय झालं, तीनशे दहा उत्तर आलं. इथे पण आपण तसंच करू शकतो. मी इथं असं लिहिण्यापेक्षा मी काय करणार, तीन गुणिले दोन. आता दोन आणि आठ एका पाड्यात येतात ना, म्हणून आठ कसं लिहिणार मी, दोन गुणिले चार गुणिले पाच. आता इथे कसं कसं होणार बघा, हा दोन गेला आणि हा दोन गेला, मग उत्तर काय येणार माझं, तीन छेद पाच चौक वीस. आता बघा, तीन छेद वीस आणि सहा छेद चाळीस एकमेकांचे काय आहेत, सममूल्य अपूर्णांक आहेत. प्रत्येक वेळी सामायिक अंक दोनच असणार का, नाही, इथे दोन तीन चार काही असू शकतात. आता आपण गुणाकार सोडवताना बघूया. तर सात एके सात म्हणजे मी काय करणार, सात काय करणार, कट करणार. मग आता काय येणार माझं उत्तर, आठ छेद नऊ. सिम्पल. हे काय आहे, दोन छेद तीन गुणिले तीन छेद दोन. आता इथे तर एकदम सिम्पलच झालं नाही का, तीन एके तीन आणि बे एके बे, तर इकडे एक उरला आहे, तर उत्तर काय आलं, एक आलं. दोन गुणिले चार, आपण अंश एकत्र आणले आणि छेद एकत्र आणले, काय येणार, बेचोक आठ आणि नऊ नव्वे एक्क्याऐंशी. आता इथे कुठला सामायिक अंकच नाही ना, त्यामुळे एक्क्याऐंशी हा मोठा छेद आला. जर ह्या जागी जर कुठला सामायिक अंक असला असता, म्हणजे खाली समजा दोन असले असते, दोन दोन गेले असते, किंवा वरती तीन असला असता तर तीन एक तीन, तीन एक नऊ असं आपण केलं असतं. पण इथे असं नसल्यामुळे काय आलं, मोठा छेद आला आलेला आहे. पण that is also okay. हे असं लिहिणार आपण, जवळ आणलं. मग आता आठचे आपण फोड करूया.
मग बे एके बे, बरोबर. मग काय येणार? चार त्रिक बारा आणि छेद सतरा. आलं उत्तर. ज्या अपूर्णांकांचा गुणाकार एक असतो त्यांना आपण एकमेकांचे गुणाकार व्यस्त म्हणतो. म्हणजे बघा सात छेद पाचला जर मी पाच छेद सातने गुणलं तर बघा पाच एके पाच म्हणजे कॅन्सल होणार पाच, सात एके सात म्हणजे सात कॅन्सल झाले, मग उरले किती? एक. साध्या भाषेत सांगायचं तर जो दिलेला अपूर्णांक आहे तो उलटा लिहिला की त्याचा आपल्याला गुणाकार व्यस्त मिळतो. म्हणजे आता सहा छेद अकराचा गुणाकार व्यस्त काय येणार? अकरा छेद सहा. मी काय केलं, फक्त छेद अंश लिहिला आणि अंशाला छेद केला. आता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी छेद पाच आहे, ठीक आहे. मग याचा गुणाकार व्यस्त काय येणार? पाच छेद एक्क्याऐंशी. आता चारचा गुणाकार व्यस्त काय येणार सांगा बघू मला. हा चार म्हणजे काय आहे? चार छेद एक आहे, म्हणजे याचा गुणाकार व्यस्त काय येणार? एक छेद चार येणार. एवढं कळलं? आता एकचा गुणाकार व्यस्त काय येणार? एक म्हणजे पण काय आहे? एक छेद एक आहे, मग ह्याचा पण काय नाही एक छेद एक, म्हणजे शेवटी काय येणार? एकचा गुणाकार व्यस्त हा एकच असतो. ठीक आहे. आता शून्याचा गुणाकार व्यस्त येणार का? कोणत्याही संख्येला शून्याने गुणले असता उत्तर काय येतं? शून्यच येतं, हो की नाही? मग अशी कोणती संख्या आहे असेल का की ज्यामुळे शून्याला गुणल्यानंतर उत्तर एक येणार? शक्यच नाहीये, कारण उत्तर कधी पण शून्यच येणार आहे. त्यामुळे शून्याचा गुणाकार व्यस्त नसतो. एवढं कळलं? आता अपूर्णांकांचा भागाकार पण काही कठीण गोष्ट नाहीये. फक्त काय करायचं ना, आपल्याला हा भागाकार दिलेला असतो तर आपण तो अपूर्णांक उलटा लिहायचा, म्हणजे त्याचा गुणाकार व्यस्त लिहायचा आणि तो गुणाकार करायचा. म्हणजे दोन छेद पाच आहे, मी साईनच बदलून टाकते गुणाकार, फक्त मी काय करणार, हा अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त म्हणजे मी हा अपूर्णांक उलटा लिहिणार. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त नॉर्मल पद्धतीने गुणाकार करायचा आहे, म्हणजे अंशांचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार. काय येणार बघा, आलं उत्तर. इथे पण काय करणार आपण, जो भागाकार दिला आहे त्याला आपण गुणाकार करायचा. कसा, तर पुढच्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त लिहून, म्हणजे तो अपूर्णांक उलटा करायचा आणि गुणा-, गुणाकार करायचा. Very simple. म्हणजे बघा गुणाकार आणि भागाकार अपूर्णांकांचे अजिबात कठीण नाहीत. आता आपण एक शाब्दिक उदाहरण बघूया. महेश काकांनी आपल्या पंचेचाळीस एकर शेताच्या दोन छेद पाच भागात केळीची लागवड केली, तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? आता महेश काकांच्या शेतीचं एकूण क्षेत्र किती आहे? पंचेचाळीस एकर. आणि किती भागामध्ये केळीची बाग केली आहे? तीन छेद पाच भागात. म्हणजे पंचेचाळीसच्या जर तीन छेद भाग पाच केले आहे तर आपण काय करणार, यांचा गुणाकार करणार. गुणाकार का? कारण पंचेचाळीसच्या तीन छेद पाच पट केले आहे, बरोबर. जेव्हा पंचेचाळीसची मी दुप्पट करते तेव्हा पंचेचाळीस गुणिले दोन करते. आता याची फोड करा किंवा तुम्ही मनातल्या मनात करा, तुम-, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करा. आता तीन छेद पाच आहे आणि गुणिले पंचेचाळीस आहे, त्याचा अर्थ काय होतो, नऊ गुणिले पाच होतो. मग पाच पाच कॅन्सल होणार, नऊ त्रिक सत्तावीस, ह्याच्या खाली एक आहे ना, हा वरती आपण कन्सिडर करतो, अंशाला कन्सिडर करणार, सत्तावीस एकर.
Very simple. म्हणजे महेश काकांनी एकूण सत्तावीस एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केली आहे असं आपण उत्तर लिहायचं. आता ही अशी फोड करून करण्यापेक्षा काही जण ज्यांचा भागाकार चांगला आहे ते काय करणार, पाच एके पाच, पाच नवे पंचेचाळीस आणि मग नऊ ते सत्तावीस असंही लिहू शकतात, असंही करू शकता. फक्त तुम्ही इथे गिजमिळ करू नका, पेनानेच भाग लावू नका, शक्यतो पेन्सिलने करा, म्हणजे जर तुमचं चुकलं तर तुम्हाला ते खोडता येऊ शकतं, अख्खं उत्तर तुम्हाला कॅन्सल करावं लागणार नाही. तर आजच्या भागातून आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार करणं किती सोपं आहे हे समजलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही आहात तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हे चॅनल शेअर करा. Thank you.